आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापुसके नायरा प्रदीप पाटील वारेकर कल्याण यांचा रामा आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी जेवांग आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मनातलं हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नववा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे कुमारी आणि मी अमोल नावलकर सोनगाव त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला दहा क्रमांक नऊ वरून गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा मधुर आणि बाजी शार्दूल ग्रुप तलेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या क्रमांकाला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान मैदानाने या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन चिठ्ठ्या चिठ्ठी उचलली ब्याण्णव ला परत चहा आले गट काढला सेमी काढला आणि फायनल पात ला पात्र आले अशी सुंदर गाडी पाहिली आई तोजा भावानी गायती गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्ष ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी उर्मिलाबाई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापू आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी प्रसन्न ज्योतिम प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाहला साईनाथ रघुनाथ धवा यांचा चित्र्या ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातल्या हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात वरून खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ डसवळकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुल आणि त्याच्याबरोबर पळाला शिवम डेरी फार्म दही यांचा पाखऱ्या आजच्या मैदानातील जनतेच्या मनातलं आणि मैदानाचे चतुर्थ हृदयात्रमांकाचे मानखरी आजच्या मैदानातून तृतीय क्रमांक संपादित केला क्रमांक सहा वरून गाडी भैरवना कृष्ण बापूसाहेब भाडे वाघोली रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखिर पडाण तरेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्या झालेल्या लढतीमध्ये पंचाने व्हिडिओ शूटिंग ड्रोन चे शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून हळू दिवाळी खंडोबा प्रसन कार्तिके अजय जाधव कले बुध यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाव करबागे यांचा दिवाण्या की आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं माना हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये मा प्रथम क्रमांक संपादित केला सेमी फायनल पाच मध्ये दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनलला पळू दिली त्या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पळाली आणि पांडेकर यांचा सोन्या आणि आबा ढोंगरे वाईटकरांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर अधिराज्य गाजव